आपण असोडे गावामध्ये शर्यती पाहायला आलो. हे बघा सोन्या आणि राजा, सोन्या आणि राजा. जरा माहिती सांगा त्या बैलाबद्दल. जवळ आहे ना.
बैल पळायला लागला की थांबतच नाही.
आणि त्या बैलाचे मालक कोण आहे? नाव सांगा, नाव. जरा जवळ आहे, इकडे आहे जरा. त्या बैलाचं नाव नाव आणि मालक कोण आहे ते नक्की सांग.
मालक तो
मालक तो नाव काय
माझं
त्यांचं, मालकाचं?
मराठे.
मराठे. आणि त्या बैलाचे
मुंबई मालक आहे.
नाव तुमचं?
प्रशांत जाधव.
ते तुमचा बैल कसा आहे?
हा पहिल्यांदाच मैदानात आणलाय. अगोदर चिखलाच्या व्यवस्थेत गेल्या वर्षी पळवले, यंदाच्या वर्षात पहिल्यांदाच आहे. तर बघूया कसा काय जातोय तिला.
फक्त हा लावणीच्या स्पर्धेत पळवता ना हा बैल?
लावणीच्या छकड्याच्या पण असतात.
तर मित्रांनो, हा सोन्या छकड्या आणि लावणीच्या स्पर्धेत पळतो. तर याचा आपण नक्कीच व्हिडिओ पाहूया. तर मित्रांनो, या बाळू आणि काळू या मैदा मैदानात आपल्या हजेरी लावलेली आहे. आणि हे बघा इकडं, हे आमची,
हा, वसंत खांबे.
हे नाव काय?
वसंत खांबे. सोने आणि बटर, सोने आणि बटर.
सोन्या आणि बटर. काय सांगाल या बैलांबद्दल?
बैल काय हा एकदम शांत आहे.
जरासं समोर या.
हा शांत आहे, एकदम गरीब आहे, पण म्हणजे टिटवाळ आहे.
हां,
हा तसा दिसायला शांत वाटतो, पण मारका आहे, पण म्हणजे कडक आहे.
किती मैदानात गुलाल गेलाय?
नाही अजून, आता मी नवीनच लावलो.
नवीनच लावले.
होय.
किती मैदानं पळून झाली तरी पण?
आता ह्या वर्षी दोन ठिकाणी पळवली.
तरी पण किती सेकंदात जोडी येईल असं वाटतं तुम्हाला या मैदानात?
आता ह्या मैदानात आता बघूया किती, आता डॉक्टरवरती शेवटी आहे, पण जास्तीत जास्त सेकंदात लवकर येईल अशी प्रयत्न करणार.
हां, चालेल. जाकी कोण आहे?
बाकी ऋषभ भुवड, पालवण.
गाव कोणतं? पालवण गावचा जाकी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अजून आपण बैल पाहूया. तर एक आणखी गावातून आले आहेत बघा, बैल बघा यांची सुंदर आणि देखणी बैल आहे. यांची देखील व्हिडिओ मी तुम्हाला पुढे दाखवेन. पाऊस पण खूप आहे. तर मित्रांनो, हे बघा शर्यती पाहायला आलेत. नाव कशी आपली?
सिद्धेश भुवड.
किती मैदानाला गेला होता?
जवळजवळ पाच सात.
गुलाल किती मैदानाला गेले?
हा गुलार चार मैदानात केलं आहे.
गुलाल हा चार मैदानात गुलाल केली नाही. आजच्या मैदानात जोडी कोणती आहे? जोडी
आणि सोन्या.
पप्प्या आणि सोन्या यांची देखील आपण आज व्हिडिओ पाहूया. मित्रांनो, पप्प्या आणि सोन्या सुद्धा आलेत. हे बैलाचे मालक आहेत. काय सांगाल काका आपल्या मैदानाबद्दल?
हा
बैलांबद्दल काय सांगाल?
बैल आमचे व्यवस्थित आहेत सर्व.
तुमचं नाव?
माझा अनिल ठोंबरे.
अनिल ठोंबरे. आणि मित्रांनो, अनिल ठोंबरे काका सुद्धा आले. आज किती क्रमांकाला पाहणार आहे जोडी?
हा अजून तिथं नाही पडले.
आज जोडी तर मित्रांनो, लॉट्स अजून पडलेत नाही. पडली की नक्कीच तुम्हाला सांगेन. मैदान बघा, मला वाटतं रिलिंगचं मैदान आहे. मी सुद्धा अजून गेलो नाही तिकडं.